घेऊन जा, घेऊन जा.
केवढी मोठी सुरमई आहे.
ए भारती, रेखा देते का जाव?
केवढ्या मच्छा येते ते लिलावाच्या मच्छा बघ. तिथून ये इकडे. कसा वाटत आहे शिल्याचा? 100चा आहे. काय पाहिजे ताई?
700ला पहिली तुझी पहिली भवानी म्हणून 700. किती जोड्या घ्यायच्या तुला? 600 देशील? खरेदी ना माझी खरेदी पण ना, तरी पण मी देते ना, भवानी होऊ दे कोणाची तरी.
हे इथे साफ करून पण देतात.
त्या 1800ला काय पाहिजे ताई? ताई देऊ तुला. तुझ्या चांगल्यासाठी देते मी. 900 देणार.
900ला दिला हलवा.
800. काय ग, व्हिडिओ कशाला काढते ग राणी? हा देतेस कापून? कापून देते
ये.
बहिणीवर. माझ्यावर विश्वास आहे ना, डोले बंद करून घे. मी देते, मी देते. तुझे पान चांगलं देते, चांगलं देते, टेन्शन नको घेऊ. 700. कोण?
200ला वाटा बोंबील.
तुम्हाला देव 100चा लावू दरे 100 दर 100.
100चा पण भेटणार, जसं तुम्ही हवा तसं घेऊ शकता इकडे.
नाही बरी दाम देत आहे नाही, गिरेकाची निघून गर्दी होती ना.
इथे पण आहे हलवा. कोलंबी पण आहे.
कसा घेणार बोल? कोण आहे ना मोठ्या पापलेट आहे.
आपण इथे पुढे पण बघूया.
4000 पाचशेला पाहिजे.
कसा वाटा? 100ला वाटा बोंबलाचा आहे. आज संडे असल्यामुळे खूप गर्दी आहे इकडे. शूट करायला पण थोडा प्रॉब्लेम होतोय. सुरमई आहे, पापलेट पण आहे. बघा, यांच्याकडे पण कोलंबी आहे. 500ला वाटा आहे. 700चे 4 हलवे भेटले, 4 700ला 4. हे बघा, खूप गर्दी आहे आज.
कसा आहे बांगड्याचा वाटा? 100ला बांगड्याचा वाटा आहे. फोटो काढतास?
सुरमई हन कमी नाही तर 150 घे, कमी नाही वाटतो. नाही असू दे, नाही वाटत नाही 100.
बघा किती गर्दी आहे भाऊच्या धक्क्यावर. हे बघा, हा पण 100चा वाटा आहे बोंबील.
मला वाटतं
तर आता आपण आतमध्ये जाऊन बघूया मच्छी. ही 500 ना? ही 500 आणि ही 800. हे बघा,
विषय काय काय आहेच नाही. 10,000 होते, 10,000 गेले नाही.
आपण पुढे पण बघूया. हे बघा, असा वाटा पण आहे इकडे. सुरमई हलवा आहे, करली पण आहे.
600ला जोडी, 600ला जोडी, 550ला देते घे, 550ला देऊन द्या दोन.
500ला जोडी आहे हलवा तिकडे. हा हे बघा, 550ला जोडी, 500 पर्यंत देणार. हे बघा खेकडे.
ते 500ला देऊन कमी नाही, तेच 50 मिळतील बघा माझ्या, एवढाच परलाय मग मला 450 देऊन द्या.
चला आपण पुढे पण बघूया. कसं आहे शिवली? 100चे 2 बंडल आहे. हे बघा, 100चे 2 बंडल. खडे मसाले पण भेटतात इकडे. आता आपण पुढे बघूया.
दही का है, अब दूसर दही का है यार, तो
ह्यांच्याकडे पण आहे.
गेले ना म्हणून घाबरतो आम्ही. मग आमचं गेलं तर काय नाही वाटत, तुम्ही माझ्याकडून
समोरासमोर तुमचं नाव येणार तेव्हाच टाकणार.
सगळे असे लाईनीतच बसतात.
काय बोलतो विचारलं नाही.
हा मोठ्या.
ह्यांच्याकडे पण आहे खेकडे.
कुठे गेली आई आमची? तिच्याकडे घेते वाटतं. 1200 बोलली.
ह्या 1200ला आहे.
1500 बोलतात त्या.
1500चे 1200ला तुम्हाला भेटणार.
700 रुपये.
हे बघा, तुम्ही ह्यांच्याकडनं मच्छी घेतात ना, हे बघा, सगळी घाणेरडी मच्छी आहे. तर कधी ह्या आजोबांकडे पण घ्या खेकडे. हे बघा, ह्यांच्याकडे नक्की घ्या. 600 रुपये. हे लोक जे मच्छी आणतात ना, ह्या मच्छीला पूर्ण वास मारतोय. अजिबात घेऊ नका इकडून. मच्छी बघा, आता आम्ही इथे उभे राहिले ना, इथेच वास मारतोय ह्या मच्छीला. भया लोकांकडनं अजिबात मच्छी घेऊ नका. जे मावशी जे बाहेर बसतात ना वाटेवर, त्यांच्याकडनं नक्की घ्या.
प्रणाली.
हे कसे रस्त्यात वाटे लावून ठेवले या लोकांनी.
बघा, इथे बघा, आपण आता इथे पण बघू.
हाय हाय, एक थैली आहे माझी नाही.
होडीतून मच्छी उतरवत जात आहे. आता आपण आतमध्ये जाऊन बघूया फिश मार्केट. बघा, ह्या मावश्या कापून देतात मच्छी. तसं तुम्ही तिकडे घ्याल ना तर इकडे कापायला यायचं. हे बघा, सगळे ते लाईनीत बस, ते साफ करून पण देतात. कोचा बघूया आपण, कोचा, त्याला कोचा बोलतात. आपण त्यासाठी नाही बघूया, आपल्याला काही इथून व्यवस्थित दिसणार नाही.
ऊपर जाएगा, 3000 ऊपर जाएगा, नहीं कम नहीं जाएगा.
त्याला म्हणतात कोचा.
आज छोटा माल रहेगा तो अलग भाव है, बड़ा माल का भाव है ना भाई.
हे बघा, आतमध्ये पण खूप मोठा मार्केट आहे हा.
इथे जसं तुम्ही फाटी घ्याल ना तेवढी मच्छी इथे स्वस्त भेटते. हे बघा, ही अशी पूर्ण फाटी घ्यावी लागते. हे बघा,
3500 रुपये.
जशी तुम्ही घ्याल तशी. कशी दादा ही फाटी मुशीची?
1000 रुपये, 1000.
1000 रुपये फाटी आहे. आणि ही 700 रुपये.
700 रुपये.
आणि बांगड्याची
बांगड्याचे हे काठ बांगडा आहे, 500 500.
500 500ला काठ बांगडा आहे. ही पूर्ण फाटी. आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. काढू नको, पकडतील. हे बघ कसे होडीतून मासे सप्लाय करतात आहेत. खूप गर्दी आहे, थोडं अवघड जाईल व्हिडिओ घ्यायला मला.
व्हिडिओ कॉल चालू आहे का रेकॉर्ड करताय? हो, व्हिडिओ कॉल चालू आहे का रेकॉर्ड करताय?